का आपल्याकडे काय इथं दिसत नाही सगळे मित्र आहेत त्यामुळे मी सगळ्यांना भेटतो शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये असे अनेक संग्राम नाराज आहेत अध्यक्ष प्रयत्न करतायत त्यांची नाराजी घालवण्यासाठी पुण्यावर नाराजी नाराज हाच प्रश्न मला पण आहे त्यांच्यावर नाराज असतील ते जाईल ना, रहे। ना रहे अजून कळलेल नाही तू पुन्हा एनडीएचा अजून निवडणूक व्हायची एकदा निर्णय झाल्यानंतर कुणाचे करायचं तर बघूया असं वाटतंय का एनडीए म्हणजे आघाडी घेऊ शकते भारतामध्ये चारशोपार चालणार आहे त्यांचा बोलायला बोलतात नेहमी हो सगळे मला वाटत नाही सोलापूर शहरामधून विजयकुमार देशमुख देखील इच्छुक आहेत खासदारकी ही सोलापूरची जागा काय अनुसूचित जाती करताय ना करता जागा सोलापूर काय राखीव आहे राखीव आहे ना मग ते कसे उभे राहतील पण नावाची चर्चा आहे चर्चा दाखला आहे त्यांच्याकडे दाखला आहे म्हणतात ठीक आहे ते उभे राहू शकतात महाराजांच्या कडे दाखला होता चोवीस गावाचा जरा टेक्निकल प्रॉब्लेम होता माझ्या माहितीप्रमाणे टेक्निकल प्रॉब्लेम सॉल्व झालेला आहे आणि त्यामुळे आता जे नवीन सरकारी नवीन सरकार येईल ते बघेल त्याच्यामध्ये तुम्ही आश्वासन दिलं म्हणूनच म्हणतो ना तर आम्ही आश्वासन दिलं होतं तर मी खासदार म्हणून नाही ना दहा वर्ष दहा वर्षातल्या लोकांनी बघायला पाहिजे होत रणती शिंदे जर का उमेदवार म्हणून निश्चिती झाली तर प्रतिस्पर्धी कसा असेल आणि कुठल्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढा आमच्याकडे आमची जी फिलॉसफी आहे काँग्रेसची त्या मुद्द्यावर आम्ही लढणार सर्व धर्म समभाव हे त्यातल्या त्यात प्रामुख्यानं आमची भूमिका आहे जातीच्या धर्माच्या बाहेर जाऊन आम्ही हे सगळे लढा देणार त्यांचा विचार त्यांचं नेतृत्व अजून तसंच आहे पण मग भाजपा म्हणते की आपली बार चोरसो पार काँग्रेस ही भूई सपाट देशातून भाजपला लाग म्हणतात आता मी अनेक वेळेस सांगितलं की त्या महाराजा नव्हते आणि अटल बिहारी वाजपेयी होते त्यावेळेस हे देश म्हणत होते देरे देरे। देरे देरे। ना चमकीला भारत शायनिंग इंडिया तर काय झालं दहा वर्ष आम्ही सत्तेवर आलो ना आणि अभि बी वही होण्यावाला आहेत साहेब वंचितच्या बाबतीमध्ये होडं दपकून का बोलतो तुम्ही खुलून बोला वर्किंग कमिटीमध्ये आज निर्णय क्षमता तुमच्याकडे आहे तुम्ही बसून तिथे निर्णय घेतात आमचे ते सहकारी म्हणून तिथे येतात तर कुणाला दुखून हा प्रश्न सुटत नाही पूर्वी ते तर माझ्या विरुद्ध उभा राहिलेले नाही माझ्याबरोबर ते खासदार होते त्यावेळेस आणि मी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रेरित असणार असा माणूस आहे त्यामुळे दतकून बोलण्याचं कारणच नाही संधी मिळाली तर दिली पाहिजे मी जर का बाहेर पडले तर परिणाम होईल पुन्हा तोच आता ते परिणाम होईल न होईल सांगता येत नाही या जास्त कारण मागच्या मुळे लोक कंटाळलेले आहेत